काय सांग, काय मागणीसाठी आज निदर्शने करण्यात येत आहे?
एकतर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये माथाडी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे याच्यासाठी वारंवार आम्ही माथाडी मंडळाचे अध्यक्ष, कामगार आयुक्त स्वतः आहेत ते आणि जिल्हाधिकारी यांच्यावरती वारंवार जाऊन फक्त आश्वासनाच्या पुढे जात नव्हतं. आज आम्ही असं ठरवलंय की आजची निदर्शनं हे शेवटची निदर्शनं आहेत. या निदर्शनानंतर जर प्रश्न मार्गी लागले नाहीत तर यांच्याच ऑफिसवर बेमुदत ठिय्या आंदोलन देऊन बसायचं आहे. या प्रश्नासाठी आम्ही राज्य सरकारला निवेदन दिलेलं आहे. शासकीय धान्य गोदामाचे जे सेक्रेटरी आहेत त्यांची मागच्या आठवड्यात बैठक झाली. तेही त्यांनी सांगितलं की आम्ही महिन्याच्या अखेरपर्यंत तुमची बैठक लावतो आणि प्रश्न मार्गी लावतो. आज तीस तारीख आहे, उद्यापर्यंत आम्ही वाट बघू. आजच्या निवेदनामध्ये प्रश्न जर मार्गी लागले नाहीत तर पाच तारखेपासून कामगार आयुक्त आणि जिल्हाधिकारी दोघांच्याही कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन, बेमुदत साखळी उपोषण करण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. अर्थात कुठलंही आंदोलन काही आम्ही आनंदासाठी करत नाही. सरकारने जर प्रश्न मार्गी लावले तर आंदोलन करण्याची पाळी येणार नाही. प्रश्न काय आहेत? केलेल्या कामाची मजुरी द्या. शासकीय धान्य गोदामामधल्या कामगारांचे पाच वर्षापासूनचा फरक बाकी आहे. त्याचबरोबर महागाई निर्देशांक दरवर्षी मजुरीमध्ये जोडला पाहिजे, ही सरकारची जी आर आहे, सरकारचा आदेश आहे, त्याची अंमलबजावणी केली जात नाही. त्याचबरोबर जे कंत्राटदार थकबाकीदार असतील किंवा कायद्याचं उल्लंघन करणारे असतील त्यांना कंत्राट देता कामा नये असे आदेश आहेत, त्याची अंमलबजावणी केली जात नाही. कामाच्या ठिकाणी अत्यावश्यक सुविधा, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असेल, विश्रांतीगृह असेल, हे देण्याची जबाबदारी आहे सरकारची.
गोदामामध्येच ती पाळली जात नाही. आणि महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या गोदामाचे प्रमुख हे जिल्हाधिकारी असतात, त्यांच्याही वारंवार लक्षात आणून देऊन देखील हा प्रश्न मार्गी लागत नाही. आणि म्हणून त्याचबरोबर अनेक ठिकाणी वेळेवर नोंदीत केल्या जात नाहीत, जी काही थकबाकी कलेक्टरकडे पाठवली जाते त्याची अंमलबजावणी केली जात नाही. या सगळ्या प्रश्नांच्यासाठी आजची निदर्शनं आज कामगार उपायुक्त कार्यालयावरती आणि तासाभरानं जिल्हाधिकारी कार्यालयावरती करणार आणि त्यांना आम्ही सांगणार आहोत की हे प्रश्न जर आठवड्याभरामध्ये मार्गी लावले नाहीत तर पाच तारखेपासून बेमुदत ठिय्या आंदोलन आम्ही करणार आहोत, हा इशारा या निमित्ताने आम्ही देतो.